की कुठलं बुक वापरावं, तर एक लक्षात ठेवा की सध्या तुम्ही त्या सगळ्या भानगडीत नकाच पडू. बुक वगैरे हे सगळा विषय खूप नंतरचे असतात. आत्ता सध्या तुमच्याकडे काय असलं पाहिजे? स्टेट बोर्डचं बुक आणि एन सी आर टी हे दोन बुक तुमच्याकडे कंपल्सरी असले पाहिजेत. त्याच्यामधलं प्रत्येक पॉईंट, त्यातलं प्रत्येक पॉईंटमधलं डाऊट हे तुमचं क्लिअर होणं गरजेचं आहे. हे जास्त महत्त्वाचं आहे. एकदा तुमचा टेक्स्टबुकचा अभ्यास पूर्ण झाला, टेक्स्टबुक अर्थात दोन्ही पण, म्हणजे स्टेट आणि एन सी आर टी हे दोन्हीचा अभ्यास पूर्ण झाला की मग प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्ही कुठलंही बुक वापरू शकता. मी नेहमी करता हे सांगत आलो की बुक वापरायचं, बुक कशासाठी आहे? ऑब्जेक्टिव्हच्या बुकमधून अभ्यास नाही करत आपण. ऑब्जेक्टिव्हच्या बुकमधून काय करतो आपण? प्रॅक्टिस करतो. जे आपण शिकलेलं आहे त्याचं ॲप्लिकेशन, इम्प्लिमेंटेशन ह्या सगळ्या गोष्टी आपण काय करतो, त्या बुकमधून करतो. त्यामुळे शिकणं अगोदर महत्त्वाचं आहे. तुमचा जो सत्तर टक्के वेळ जो आहे ना, तो तुमचे कन्सेप्ट, तुमचे प्रॉब्लेम्स, फॉर्म्युले, मेथड्स ह्याच्यामध्येच जातो. सिक्स्टी पर्सेंट तरी मिनिमम जातो आणि फोर्टी पर्सेंट जो टाईम असतो तो प्रॅक्टिसला राहतो. मुलं काय करायला आजकाल सेवन्टी पर्सेंट प्रॅक्टिस करायला आणि कन्सेप्ट थर्टी पर्सेंट बघायला, त्याच्यामुळे ते वीक राहिलेत. आणि मग त्याचा परिणाम काय आला की समजा नवीन क्वेश्चन एखादा विचारला गेला की मग त्यांना ते विचार करता येईना गेला, सॉल्व्ह करता येईना गेला. प्रॅक्टिसमुळं काय होतंय, प्रॅक्टिसमुळे तुमचं फक्त टाइम मॅनेजमेंट जमते, तुमची स्पीड वाढते, ॲक्युरसी वाढते, मॅथ परफेक्ट नाही होत. सब्जेक्ट परफेक्ट व्हायचा असेल तर तुम्हाला कन्सेप्टचं स्टडी करावं लागेल. पुस्तकातलं प्रत्येक आर्टिकल, प्रत्येक युनिट घेऊन त्याला कुठले फॉर्म्युले वापरले, कुठले मेथड वापरले, सब्जेक्टिव्ह पद्धतीनं तुम्हाला अभ्यास करावा लागेल, तर तुमच्या सगळ्या कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर होतील. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यात अगोदर काय करा की टेक्स्टबुक आणि N C R T perfect करा. हां, फार तर तुम्ही काय करू शकता, N C R T solution घेऊ शकता किंवा N C R T based जे काही टेक्स्टबुक आहेत, समजा जसे की प्रदीप दिनेशचे काही सब्जेक्टिव्हचे बुक, मी ऑब्जेक्टिव्हच्या बुकचं आता सध्या नावच नाही काढत आहे. सध्या आपल्याला शिकायचे बुक कोणते आहेत सध्या, तर सब्जेक्टिव्ह बुक. मग तुम्ही प्युअर एन सी आर टी घ्या, N C R T solution घ्या किंवा एन सी आर टीवर आधारित असणारे किंवा आपल्या स्टेटवर आधारित असणारे जे सब्जेक्टिव्ह बुक आहेत, सब्जेक्टिव्ह बुकमधनं ऑब्जेक्टिव्हची जवळपास सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट तयारी होते. फक्त थर्टी पर्सेंटसाठी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह वापरावं लागतं. ते कशासाठी, तर तुमची स्पीड, ॲक्युरसी या सगळ्या गोष्टी, टाइम मॅनेजमेंट ह्याच्यासाठी म्हणून ऑब्जेक्टिव्हचं बुक वापरावं लागतं. सब्जेक्टिव्हमधलेच क्वेश्चन ऑब्जेक्टिव्हमध्ये पण विचारले जातात, पण ते मॉडिफाय करून विचारले जातात.
सब्जेक्टिव्हमधले जे क्वेश्चन आहेत तेच ऑब्जेक्टिव्हमध्ये विचारले जातात, पण ते कसे विचारले जातात त्याला मॉडिफाय करून, त्याच्यामध्ये थोडंसं चेंज करून, इथं प्रूव्ह that असेल तर तेच त्याच्या ऑप्शनमध्ये कन्वर्ट करून विचारलं जातं. आणि सब्जेक्टिव्हमध्ये आपण जे प्रॉब्लेम सॉल्व करतो ते प्रॉब्लेम सॉल्व करत असताना त्याच्यामध्ये काय असतं तर डिटेलमध्ये आपण त्याचं सोल्युशन काढतो, पण तेच ऑब्जेक्टिव्हमध्ये करत असताना कॅल्क्युलेशनचा जो पार्ट आहे तो मनातल्या मनात आपण करून डायरेक्ट तिथे आन्सर काढण्याकडे आपण प्रयत्न करत असतो. हे या दोन्हीमधला हा एक फरक आहे. बाकी असं सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह वेगळं नाही आहे.